नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, 8 मंत्र्यांची विकेट पडणार असं समोर आलेलं आहे, सामनामधनं छापून आलेलं आहे. तर ही 8 मंत्रीपद कोणती आहेत, हे 8 मंत्रिमंडळ कोण आहे, हे 8 लोक कोण आहेत बघूयात आजच्या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर एकीकडे मंत्रिमंडळामध्ये फेरबदलाचे वारे वाहत आहेत आणि काही मंत्र्यांची मंत्रिपद ही जाण्याची शक्यता आता वर्तवली जाते. 8 मंत्र्यांची विकेट पडणार असं सामनामधनं समोर आलेलं आहे. तर कुणाकुणाची विकेट पडणार यामध्ये संजय शिरसाट सामाजिक न्यायमंत्री, भरत गोगावले रोहियो मंत्री, दादा भुसे शिक्षण मंत्री, योगेश कदम गृहराज्यमंत्री यांची नावं समोर यायला लागलेली आहे. तर माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री आहे, नरहरी झिरवळ, नितेश राणे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास महामंत्री आहेत, तर विजयकुमार गोरे हे ग्रामविकास मंत्री आहे. या मंडळींची मंत्रिपदं जाण्याची शक्यता ही आता वर्तवली जाते. या 8 मंत्र्यांची विकेट पडणार असं आता सांगितलं जाऊ लागलेलं आहे. नागरिकांनी सामना वाचणं सोडून दिलेलं आहे असं यावेळेस योगेश कदम यांनी म्हटलेलं आहे. तर सामनामधनं ही ह्या मंडळींची मंत्रिपदं ही आता जाणार आणि या मंत्रिपदांमुळे या मंडळींना घरी बसावं लागणार असं सामनामधनं हे वर्तवण्यात आलेलं आहे. मंडळी, या मंडळींची मंत्रिपदं जातील का याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.